बेलोरा बेलोरा मित्रांनो, बेलोरा आणि करंजी मित्रांनो. बेलोराहून चॅलेंज घेतलो शंभर किलोमीटरचा मित्रांनो. तर आज मी गाडीवरच चॅलेंज करणार आहे मित्रांनो, गाडीच्या खाली उतरणार नाही. आपली आली गाडी मित्रांनो, आता गाडीवर बसतो मित्रांनो. बसलो मित्रांनो, आता झालं चॅलेंज सुरू. गाडीच्या खाली उतरू नाही शकत, एक नंबर नाही दोन नंबरले नाही मित्रांनो. याच्यावरून जे काय आहे ते चॅलेंजची करूया सुरुवात. हे बघा मित्रांनो, पहाडाच्या साईडला थांबलो मधामध्ये मित्रांनो, रोडच्या एकूण हे पहाड आहे. अरे चॅलेंज सुरू झाला, गाडीच्या खाली उतरू नाही शकत मित्रांनो. मित्रांनो पन्नास किलोमीटर झाले आता कंप्लीट मित्रांनो. महोद्याच्या पुढे आलो मित्रांनो, पंधरा किलोमीटर मी. आता पन्नास किलोमीटर बाकी राहिलं मित्र. चला मित्रांनो, हे पहाड बघा किती अतिशय एक नंबर सुंदर आहे पहाड मित्रांनो. वरती गेला असतं मित्रांनो, पण आज चॅलेंज आहे त्याच्यामुळे जाऊ नाही शकत मित्रांनो वरत. लाल मातीचा पहाड आहे मित्रांनो, पूर्ण लाल माती. बाजारून घेतले आम्ही एक पाण्याची बॉटल मित्रांनो, तीस रुपयाची घेतले भजे मित्रांनो. आता भूक लागली खूपच, सत्तर किलोमीटर आलो मित्रांनो. वाढूना बाजारच्या पुढं आहो मित्रांनो. या फुल मित्रांनो, फुलाच्या वरता आहो मी. आता नाश्ता करतो मित्रांनो. माझ्याकडे होते फक्त पन्नास रुपये मित्रांनो, वीसची बॉटल, तीसचे भजे. आता पैसे संपले मित्रांनो, आता करतो या नाश्ता. भजे दाखवतो मित्रांनो तुम्हाला, गरम गरम भजे आहे मस्त वाढूना बाजारमधले. आता दाखवतो गरम गरम तीस रुपयाचे भजे. हे बघा मित्रांनो, हे भजे, भजे आणि मिरची मित्रांनो, तीस रुपयाची भजी आहे. आता नाश्ता करतो मित्रांनो. हम्म सुपर. एक नंबर. आणि मिरचा. हम्म बेस्ट मित्रांनो. आता फायनल लोकेशन मध्ये पोहोचलो. आता आता चॅलेंज करूया इथं समाप्त मित्रांनो. आता मी गाडीच्या खाली उतरू शकतो मित्रांनो. हे बघा बोर्ड दाखवून दे रे अभिषेक. करंजीले पोहोचलो मित्रांनो. आता माझे झाले चॅलेंज इथं समाप्त मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तब तक के लिए बाय.